माझं नाव सचिन. मी एका मुलीवर खूप प्रेम करत होतो. मी तर बघता क्षणी तिच्या प्रेमात पडलो होतो. तिचे ते पानासारखे डोळे, लांब केस, गोरा रंग, ते देखणं रूप बघून मी तिच्याकडे बघतच राहिलो. तिला बघून असं वाटत होतं की आता राहिलेलं सगळं आयुष्य तिच्यासोबतच काढावं. मला हे समजत नव्हतं की मी बघता क्षणी तिच्या प्रेमात कसा काय पडलो. मी ही सगळी गोष्ट माझ्या आईला सांगितली. तिने तिच्या घरी मागणी घालायला मला पाठवलं. मुलगी सुंदर होती पण गरीब होती. त्यांनी आम्हाला होकार दिला, कारण आम्ही खूप श्रीमंत होतो आणि मीही दिसायला स्मार्ट होतो. मला खूप आनंद झाला होता की माझं लग्न एका खूप सुंदर मुलीसोबत होत आहे. तिच्यासोबत असं काही बोलणं तर झालं नव्हतं, पण मी तिला बघूनच माझा निर्णय घेतला होता. मुलगीही दिसायला सुंदर असल्यामुळे माझ्याही घरचे लगेच तयार झाले होते. माझ्या कुटुंबामध्ये माझी मम्मी होती. माझी मम्मी माझ्यावर खूप प्रेम करायची. आमच्याकडे खूप सारा पैसा होता. मी एक डॉक्टर होतो आणि एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये मला नोकरीही लागली होती. मी महिन्याचं खूप कमवायचो. आमच्या घरामध्ये खूप सारे नोकर होते. ज्या मुलीसोबत माझं लग्न होणार होतं तिची सुंदरता पाहून तिला खूप सारी मुलं बघायला येत होती, पण माझ्या मम्मीने त्यांच्यावर जरा दबावच टाकला होता. त्यामुळे त्यांनीही दुसऱ्या मुलांचा विचार सोडून माझ्याशी लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला होता. मला खूप आनंद झाला होता, कारण त्यांनी माझ्या मम्मीचा मान राखला होता. असं तसं करत दिवस निघून गेले आणि शेवटी माझं लग्न त्या मुलीशी झालं. लग्नानंतर आम्ही दोघेही सुखाने दिवस काढत होतो. जेव्हापासून माझी पत्नी या घरात सून म्हणून आली होती तेव्हापासून आमच्या घरात अजूनच भरभराट आली होती. मी आमच्या शहरामधला एक फेमस सर्जन झालो होतो. माझी पत्नीही माझ्यासोबत खूप खुश होती. माझ्या पत्नीचं नाव भावना होतं. ती माझ्या आईची खूप काळजी घेत होती. तसं तर आमच्या घरात कामाला खूप सारे नोकर होते, त्यामुळे कामाचा जास्त लोड तिच्यावर पडत नव्हता. घरातल्या नोकरांपैकी एकीला आमची मम्मी तिच्या गावाकडून घेऊन आली होती, जिथे माझ्या मम्मीचं माहेर होतं. भाग्यश्रीची मम्मी माझ्या आजीच्या घरातली नोकर होती. एक दिवस भाग्यश्रीच्या मम्मीची तब्येत खूपच खराब झाली. त्यावेळेस माझी मम्मी माझ्या आजीच्या घरी सुट्टीसाठी गेली होती. अचानक तिच्या मम्मीची तब्येत इतकी बिघडली की तिची मम्मी या जगातून कायमची निघून गेली. तिच्या आईच्या जाण्याने ती खूप एकटी पडली होती. असंही तिच्या वडिलांनी त्या दोघींना सोडून एका दुसऱ्या बाईसोबत लग्न केलं होतं. भाग्यश्री मात्र बेघर झाली होती. माझ्या मम्मीला तिची दया आली, त्यामुळे त्या 3 वर्षाच्या भाग्यश्रीला माझी मम्मी आमच्या घरी घेऊन आली होती. माझ्या मम्मीने तिचा लहानपणापासूनच चांगला सांभाळ केला होता. तिला घरातली सगळी कामं शिकवली होती आणि तिला मोठं केलं होतं. ती माझ्यापेक्षा 2 वर्षांनी छोटी होती आणि आता आमच्या घरामध्ये मोलकरणीचं काम करत होती. माझ्या मम्मीने तिच्यावर सगळ्या घराची जबाबदारी दिली.
तीही माझ्या मम्मीची खूप काळजी घेत असायची. जेव्हापासून माझी पत्नी या घरात आली तेव्हापासून मला भाग्यश्री खूप शांत शांत वाटत होती. मी पहिल्यापासूनच तिच्याशी जास्त बोलतही नसायचो. मी मोठा झालो तेव्हापासून मात्र खूपच कमी बोलणं होत होतं. पण मी छोटा होतो त्यावेळेस तिच्यासोबतच खेळायचो आणि भांडायचोही. ती अशा रीतीने आमच्या घरातील एक सदस्य झाली होती. मला आणि माझ्या मम्मीला तिची खूप सवय झाली होती. भाग्यश्री ही सगळ्या नोकरांमध्ये विश्वासू मोलकरीण होती. ती आता मोठी झाल्यामुळे माझी मम्मीही तिच्या लग्नासाठी एक चांगला मुलगा शोधत होती. खूप दिवस झाले माझ्या मम्मीचीही तब्येत खूप खराब होती. भाग्यश्री तिची पूर्णपणे काळजी घेत होती आणि इकडे माझी पत्नी मात्र हनीमूनसाठी खूप जिद्द करत होती. पण मी माझ्या आईला तशा अवस्थेत सोडून फिरण्यासाठी कसं जाऊ शकत होतो? माझ्या पत्नीने मात्र आमचा सगळा मूड खराब केला होता. पण भाग्यश्रीने मला विश्वासात घेऊन सांगितलं की ती माझ्या आईची काळजी घेईल आणि काही वाटलं तर ती मला लगेच फोन करून सांगेल. इकडे माझी पत्नी माझ्यावर नाराज होती आणि दुसरीकडे माझ्या आईची तब्येत खूप खराब झाली होती. त्यामुळे मी खूप टेन्शनमध्ये आलो होतो. मला भाग्यश्रीवर खूप विश्वास होता. त्यामुळे मी माझ्या मम्मीला सोडून हनीमूनला गेलो. आम्ही दोघे हनीमूनसाठी मनालीला गेलो होतो. तेव्हा तिथे मी नोटीस केलं की माझ्या पत्नीला कोणाचा तरी वारंवार कॉल येत होता. मी तिला विचारलं देखील तर ती कंपनीवाले आहेत असं म्हणून सोडून द्यायची. 15 दिवसांची ट्रिप पूर्ण झाल्यानंतर आम्ही आमच्या घरी परतलो. भाग्यश्रीने माझ्या मम्मीच्या तब्येतीची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतली होती. पण माझ्या मम्मीची तब्येत मात्र अजूनही ठीक नव्हती. आता ती खूप सिरियस होती. माझी पत्नी मात्र हनीमूनवरून आल्यापासून खूपच खुश होती आणि असंही तिला आमच्या घरी खूप ऐशोआरामात राहायला भेटत होतं. माझी पत्नी आणि भाग्यश्रीमध्ये चांगली मैत्री झाली होती. भाग्यश्रीने माझ्या पत्नीला तिच्या आयुष्यभराची गोष्ट सांगितली होती. काही दिवसानंतर माझी आई मरण पावली. मला खूप वाईट वाटत होतं. आता मात्र मी खचून गेलो होतो. पण मला माझ्या बायकोने सावरलं होतं. जसजसं दिवस जातील तसतसं आम्ही आपापल्या कामामध्ये व्यस्त झालो. पण मम्मीच्या मृत्यूमुळे सगळ्यात जास्त भाग्यश्रीला वाईट वाटत होतं, कारण ती माझ्या आईची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेत होती आणि लहानपणापासून तिने माझ्या मम्मीला तिच्या आईसारखं सांभाळलं होतं. मी मात्र सगळी जबाबदारी भाग्यश्रीवर टाकून हॉस्पिटलमध्ये जात होतो, कारण मला माहीत होतं की भाग्यश्री माझ्या पत्नीचाही खूप चांगला सांभाळ करेल. ती सगळीच कामं खूप चांगल्या पद्धतीने सांभाळत होती. ती माझ्या पत्नीलाही खूप जीव लावत होती. एक दिवस माझी पत्नी माझ्यासोबत मार्केटमध्ये आली होती.
तिथून आल्यानंतर ती खूप थकली. भाग्यश्रीला जेव्हा समजलं की माझी पत्नी खूप थकली आहे, तेव्हा ती आमच्या रूममध्ये आली. माझी पत्नी अंथरुणावर पडली होती आणि मी लॅपटॉपमध्ये बिझी होतो. भाग्यश्रीने माझ्या पत्नीला बघितलं आणि म्हणाली, आज तुम्ही खूप थकल्यासारख्या वाटत आहात, मी तुमचे पाय दाबून देते. माझी पत्नी मात्र तिला नकार न देता लगेच तयार झाली. मी तर हे ऐकून खूप हैराण झालो होतो की माझी पत्नी घरातली तर कामं राहू दे, पण या कामासाठी तर तिला नकार देऊ शकत होती. भावना या घरात आल्यापासून तिचं वागणं खूप बदललं होतं. या घरात आल्यापासून तिला महाराणी झाल्यासारखं वाटत होतं. ती सर्व नोकरांवरही महाराणीसारखी हुकूम चालवत होती. मी मात्र भाग्यश्रीला भावनाचे पाय दाबून द्यायला नकार दिला. मी तिला म्हणालो की भावनाला पेन किलर देतो. त्यावर माझी पत्नी म्हणाली, जे सुख पाय दाबल्यानंतर मिळतं ते सुख गोळी खाऊन मिळणार नाही. भाग्यश्री, तू माझे पाय दाबून दे. मला मात्र तिचं वागणं अजिबात आवडत नव्हतं. आधी तर भाग्यश्री माझ्या पत्नीसाठी हळदीचं दूध घेऊन आली होती, आता तर ती तिचे पायही दाबत होती. खरं तर भाग्यश्री ही खूप दिलदार होती. जर तिला कोणी काम सांगितलं तर ती कधीच कोणाला नकार देत नव्हती. ती खूप मेहनती होती. भाग्यश्री भावनाचे जवळपास 1 तास पाय दाबत होती. खूप रात्र झाली असल्यामुळे मी लॅपटॉप बंद केला आणि झोपी गेलो. इकडे माझी पत्नीही झोपी गेली होती. मी भाग्यश्रीला म्हणालो की भाग्यश्री, आता तू जा, मी रूम बंद करणार आहे आणि असंही भावना आता झोपली आहे. भाग्यश्री रूममधून बाहेर गेली. दुसऱ्या दिवशी देखील असंच झालं. मी हॉस्पिटलमधून घरी आलो आणि बघितलं तर भाग्यश्री घरातलं सगळी कामं करत होती आणि माझी पत्नी मात्र रूममध्ये बसून आराम करत होती. मी सगळीकडे नजर फिरवली तर मला भाग्यश्रीशिवाय घरात कोणीच नोकर दिसला नाही. मला वाटलं की सगळे नोकर आज सुट्टीवर आहेत, पण इकडे माझी पत्नी मात्र रूममधून बाहेर पडत नव्हती. तिला आता आरामापुढे दुसरं काहीच दिसत नव्हतं. जेव्हा बघेल तेव्हा ती रूममध्ये बसून टीव्ही बघत असायची, नाहीतर फोन घेऊन बसलेली असायची. तिसऱ्या दिवशीही असंच झालं. मला घरात कोणीच नोकर दिसला नाही. जेव्हा मी याबद्दल भाग्यश्रीला विचारलं की घरातील सगळे नोकर कुठे गेले आहेत, तेव्हा ती म्हणाली की भावनाने सर्वांना काढलं आहे. ही गोष्ट ऐकून मला खूप राग आला. मी लगेचच भावनाच्या रूममध्ये गेलो आणि म्हणालो की भावना, हे सगळं तू काय चालवलं आहेस? तुझी हिंमतच कशी झाली सगळ्या नोकरांना काढून टाकायची? तेव्हा तिने मला अगदी प्रेमाने जवळ घेतलं आणि मिठीत घेऊन बोलू लागली, भाग्यश्री घरातलं सगळं काम करेल. हे मला अजिबात चांगलं वाटत नाही की घरात इतके सगळे नोकर आहेत, त्यात भाग्यश्री एकटीच मुलगी आहे. आजकालच्या नोकरांवर काय भरोसा, ते काय करतील. आपली भाग्यश्री तरुण आहे, सुंदर आहे. मला तर सारखी तिची काळजी लागलेली असते. अशा सुंदर मुलीसोबत माणसं आजकाल काहीही करू शकतात.
म्हणूनच मी सगळ्या पुरुष नोकरांना घरातून काढून टाकलं. तुम्ही काही काळजी करू नका. काही दिवसांमध्येच मी 2-3 मोलकरणींना शोधून आणेन आणि जोपर्यंत मोलकरीण भेटत नाही तोपर्यंत मी भाग्यश्रीसोबत घरातलं सगळं काम करेल, तिला हातभार लावेल. इतक्या प्रेमाने जेव्हा मला भावनाने ही सगळी गोष्ट समजावली तेव्हा मला मात्र तिच्यावर खूप प्रेम येऊ लागलं होतं. मला समजलं होतं की तिला नक्की काय करायचं होतं. तिला भाग्यश्रीची काळजी वाटत होती. भाग्यश्री आणि भावना मिळून खूप चांगल्या पद्धतीने घर सांभाळत होत्या. घरातलं वातावरण एकदम चांगलं झालं होतं. मी तर एकदम बिनधास्त झालो होतो. मी बघत होतो की आता भाग्यश्री भावनाच्या शरीराची मालिश करू लागली होती. भावना आता भाग्यश्रीचं खूप कौतुक करू लागली होती. एक दिवस मला भावना म्हणाली की मी काही दिवसांसाठी माझ्या माहेरी चालली आहे. मीही तिला जाण्यासाठी परमिशन दिली, कारण जेव्हापासून आमचं लग्न झालं होतं तेव्हापासून ती कधीच माहेरी गेली नव्हती. जेव्हा मी तिला माहेरी जाण्याची परमिशन दिली तेव्हा ती खूप खुश झाली होती. ती पूर्ण एका महिन्यासाठी माहेरी जाणार होती. तिने तिची बॅग पॅक केली आणि मी दुसऱ्या दिवशी सकाळी तिला तिच्या माहेरी सोडून आलो आणि तसंच हॉस्पिटलमध्ये गेलो. आज हॉस्पिटलमध्ये मला खूप जास्त काम होतं. मी खूपच थकलो होतो. माझे पायही खूप दुखत होते, म्हणूनच मी घरी आलो. तेव्हा मला भाग्यश्रीने खाण्यासाठी विचारलं. मी म्हणालो की मी रूममध्ये जाऊन फ्रेश होऊन येतो, मग तू मला जेवायला वाढ, नाही तर एक काम कर, तू ते जेवण घेऊन माझ्या रूममध्ये घेऊन ये. भाग्यश्रीने ते सगळं जेवण ट्रेमध्ये घेतलं आणि माझ्या रूममध्ये आली. मला म्हणाली की आज तुम्ही खूप थकल्यासारखे वाटत आहात. मी म्हणालो हो, खूप थकलो आहे, पण आराम केला तर माझा थकवा दूर होईल. तेव्हा भाग्यश्री मला म्हणाली की तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुमच्या शरीराचा मसाज करून देते, तुम्हालाही आराम वाटेल आणि झोपही चांगली लागेल. मला तिच्याकडून मसाज करून घेणं चांगलं वाटत नव्हतं, त्यामुळे मी तिला मसाज करण्यासाठी नाही म्हणालो, पण ती खूपच हट्ट करू लागली. तेव्हा मी म्हणालो की ठीक आहे, मी जेवण करून घेतो आणि माझं थोडंसं काम आहे तेही करून घेतो. मी माझं काम झाल्यावर तुला हाक मारेन. भाग्यश्री माझं जेवण होण्याची वाट बघत होती. थोड्या वेळानंतर ती न बोलवताच माझ्या रूममध्ये आली आणि तिने माझ्या कमरेवर मसाज करायला चालू केलं. तिच्या हातांच्या मसाजाने असं वाटत होतं की सगळा थकवा दूर झाला आहे. माझा थकवा आता पूर्णपणे गायब झाला होता. मला असं वाटत होतं की खरंच भाग्यश्रीच्या हातामध्ये जादू आहे. आज मला समजलं होतं की माझ्या पत्नीला का इतका भाग्यश्रीच्या हाताचा मसाज आवडत होता. तिने जसा मसाज केला तसा मात्र माझा थकवा दूर झाला होता. खूप वेळ मसाज केल्यानंतर तिने तिचे हात थांबवले आणि मी भाग्यश्रीवर खूप खुश होऊन पाकिटातून थोडे पैसे काढले.
हे बघून तर ती खूप लाजली होती. म्हणाली की सचिन, तू आता मला पैसे देऊन खूप लाजवत आहेस. तुला माहीत आहे ना, लहानपणापासूनच मी या घरामध्ये कोणतंच काम पैशासाठी केलं नाही. हे माझं स्वतःचं घर आहे आणि तूही माझाच आहेस. मी हे पैसे तुझ्याकडून कसे घेऊ? हे ऐकून मी तिला म्हणालो की हे तुझ्या मेहनतीचे पैसे आहेत. प्रत्येक माणसाला जगण्यासाठी पैशांची गरज असते आणि तू मला आजपर्यंत कधीच पैसे मागितले नाहीस. मी हे पैसे तुला स्वखुशीने देत आहे. ही गोष्ट ऐकून भाग्यश्रीने माझ्याकडून ते पैसे घेतले. ती म्हणाली, खरं तर पैशांची काहीच गरज नव्हती. तुमच्या घरात सगळ्याच गोष्टी आधीपासून आहेत. मी हे पैसे फक्त तुझ्या आनंदासाठी घेत आहे. माझी पत्नी घरात नसल्यामुळे आज मी भाग्यश्रीसोबत खूप खुलून बोलत होतो, कारण लग्नाआधी मात्र भाग्यश्री माझ्याशी असं कधीच बोलली नव्हती. दुसऱ्या दिवशी परत भाग्यश्री माझ्यासाठी जेवण घेऊन आली. नंतर ती म्हणाली, मी तुमच्या शरीराची मालिश करून देते, तुमचा थकवा आजही दूर होईल. भाग्यश्री जेव्हा माझ्या शरीराची मालिश करायची तेव्हा मला खूपच गाढ झोप येत होती, कारण तिच्या हातामध्ये एक वेगळीच नशा होती. अशा रीतीने खूप दिवस निघून गेले आणि रोज असंच होत होतं. पण मला मात्र भाग्यश्रीला मालिशसाठी नकार द्यायची इच्छा होत नव्हती. आता मलाही तिच्या हाताची सवय झाली होती. तिच्या हातांनी मालिश केल्याने मला खूप चांगली झोप येत होती. झोप एवढी गाढ लागायची की मला सकाळीच जाग यायची. माझी पत्नी तर माहेरी गेल्यापासून मला पूर्णपणे विसरली होती. ती मला कॉलही करत नव्हती आणि कॉल केला तर फक्त पैशांसाठी कॉल करायची. ती कोणती गोष्ट घ्यायची असेल तरच मला कॉल करायची. तिला जाऊन आठवडा झाला होता, पण तिने मला कॉल करून कधी विचारलं नव्हतं की तू कसा आहेस आणि काय करतोयस. ती फक्त तिच्या कामासाठी कॉलवर बोलायची आणि काम झालं की फोन बंद करून ठेवायची. माझी पत्नी मला जाताना 1 महिन्यासाठी जाते असं सांगून गेली होती, पण ती 15 दिवसातच माघारी आली. तिच्या वागण्यामध्ये मला खूप बदल जाणवत होता. ती तिच्या जगात हरवून गेली होती. दिवसभर ती तिच्या रूममध्ये असायची, जराही बाहेर येत नव्हती. आणि जेव्हा मी तिला बाहेर फिरायला जाण्याच्या गोष्टी करायचो तर ती मला साफ नकार देत होती. ती काही दिवस घरातच राहिली आणि नंतर मला म्हणाली की मला माझ्या माहेरी जायचं आहे. मी तिला हो म्हणालो, कारण की तिच्या प्रत्येक आनंदामध्ये मी सहभागी होत होतो, म्हणून मी ती जसं म्हणते तसं केलं. ती माहेरी जाताना खर्चासाठी 50,000 रुपये घेऊन गेली होती. मीही तिला खुशीने ते पैसे दिले होते, कारण जे काही माझं होतं ते सगळं तिचंच तर होतं. इकडे मी बघत होतो की भाग्यश्री माझ्या खूपच जवळ यायचा प्रयत्न करत होती. भाग्यश्री मला रोज विचारायची की मी तुमची मालिश करून देऊ का? ती मला विचारायची की मी तुमचे पाय दाबून देते. हे मालिश करून देणं रोजचंच चालू होतं. माझी पत्नी आल्यावरही ती माझी मालिश करून द्यायची, पण माझ्या पत्नीला मात्र याचा काहीच फरक पडत नसायचा.
की आपला नवरा परस्त्रीकडून मालिश करून घेत आहे. मला ही गोष्ट खूप विचित्र वाटत होती. एक दिवस मी भाग्यश्रीला म्हणालो की भाग्यश्री, तुझ्या हातामध्ये खरंच खूप जादू आहे. तुझ्या हाताने माझा सगळा थकवा निघून जातो. तेव्हा भाग्यश्री मला म्हणाली, मला तुमची सगळी कामं करायला खूप आवडतात. एक दिवस भाग्यश्री मला म्हणाली की मला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन चल. म्हणालो की भाग्यश्री, मी आज खूप बिझी आहे, मी तुला आता बाहेर घेऊन नाही जाऊ शकत. पण ती जबरदस्ती करू लागली. ती म्हणाली, मला बाहेर जायचं आहे, प्लीज मला बाहेर घेऊन चल, तुझे खूप उपकार होतील. हॉस्पिटलमध्ये माझं पेशंट माझी वाट बघत होते. मला अजिबात चांगलं वाटत नव्हतं की मी भाग्यश्रीला वारंवार नकार देत होतो, कारण ती बिचारी आमच्यासाठी खूप काही करत होती, आजपर्यंत करतही आली होती. मी भाग्यश्रीला घेऊन एका कॅफेमध्ये गेलो. कॅफेमध्ये गेल्यानंतर मला दिसत होतं की भाग्यश्री खूप वेगवेगळ्या हरकती करत होती. काय माहीत इकडे तिकडे बघून कोणाला तरी शोधत होती. मला तर काहीच समजत नव्हतं. मी भाग्यश्रीला म्हणालो की तू का असं वागत आहेस, लोकांना आपल्यावर संशय येईल. भाग्यश्री म्हणाली की माझी एक मैत्रीण येणार होती आणि मी विचार केला होता की मी तुमच्याशी तिची भेट घालून देईन, पण मला आता ती कुठेच दिसत नाही. मी म्हणालो, पण तुझी तर कोणीच मैत्रीण नाही. यावर भाग्यश्री थोडी शांत बसली आणि म्हणाली, माझी मैत्रीण आपल्या शेजारीच आहे, तिचं लग्न झालं आहे, ती तिच्या पतीसोबत इथे येणार होती, बहुतेक तिला थोडासा वेळ होईल. मी तिला म्हणालो की तू इथे काही खायला आली आहेस की तुझ्या मैत्रिणीला भेटायला आली आहेस? चल मी तुला घरी ड्रॉप करतो, मला हॉस्पिटलमध्ये खूप काम आहे, पेशंट्स माझी वाट बघत आहेत. भाग्यश्रीने थोडा वेळ करत 2-3 तास घालवले. ना तिने काही खाल्लं ना ती माझ्याशी काही बोलत होती. फक्त तिची नजर इकडे तिकडे कोणाला तरी शोधत होती. 3 तास झाल्यानंतर भाग्यश्रीने तोंड पाडलं आणि म्हणाली की चल मला घरी सोड. मी तिला घरी ड्रॉप केलं. मला आता तिचा खूप राग आला होता, कारण आज ती जे काही करत होती ते मी आधी कधीच बघितलं नव्हतं. रात्री जेव्हा मी घरी आलो तेव्हा भाग्यश्री मला म्हणाली की सचिन, मला तुझ्यासोबत एक गोष्ट बोलायची आहे. मी म्हणालो, हा बोल, काय बोलायचं आहे? तेव्हा ती फिरवून फिरवून सांगू लागली. मला काहीच समजत नव्हतं की तिला नेमकं काय सांगायचं आहे. मला तर असंच वाटत होतं की भाग्यश्री खरंच वेडी झाली आहे. मी तिला म्हणालो की भाग्यश्री, आधी विचार कर की तुला काय बोलायचं आहे आणि नंतर माझ्याशी येऊन बोल. आता मी तिला ओरडत होतो, ती मात्र शांत बसली होती, कारण खरंच ती माझा टाइम खराब करत होती. काही दिवसानंतर माझी पत्नी घरी आली तेव्हा ती खूप नाराज दिसत होती. येताच तिने मला मिठी मारली. मला म्हणाली की मला काही पेपर्सवर तुझी सही हवी आहे. भावनाने मला ते पेपर्स वाचूनही दिले नाहीत. तिने मला सांगितलं की मी एका आश्रमात दान करत आहे आणि त्याचेच हे पेपर्स आहेत. मी तिचं खूप कौतुक केलं. मी भावनाच्या भरात त्या पेपर्सवर सही केली. माझ्या पत्नीसमोरच भाग्यश्री आमच्या रूममध्ये आली होती. मला म्हणाली, मी तुमची मालिश करून देते. पण मला आज मालिश करायची इच्छा नव्हती, कारण माझी पत्नी आज खूप दिवसांनंतर घरी आली होती. त्यामुळे मला सगळा वेळ तिच्यासोबत घालवायचा होता. मी भाग्यश्रीला आमच्या रूममधून बाहेर जाण्यास सांगितलं आणि तिला म्हणालो की आज माझी मालिश माझी पत्नी करेल. भावना माझ्याकडे बघून खूप कन्फ्यूज झाली होती. ती भाग्यश्रीला म्हणाली की नाही भाग्यश्री, तुझ्या हातात जादू आहे, माझ्या नवऱ्याची मालिश तूच करून दे. हे बोलून भावना रूमच्या बाहेर निघून गेली. मला भावनाच्या या गोष्टीवर खूप राग येत होता, कारण खूप दिवस आम्ही भेटलो नव्हतो. मला भावनाला एकांतात काहीतरी सांगायचं होतं, पण तिला मात्र माझं काहीच पडलं नव्हतं. मी एवढा थकून काम करून घरी यायचो आणि ती मात्र रूममध्ये तशीच झोपी जायची. एवढे दिवस तर ती तिच्या माहेरी होती. आता तरी तिला ही गोष्ट समजायला हवी होती. मी तिचा पती आहे आणि मी माझा वेळ तिच्यासोबत नाही घालवणार तर कोणासोबत घालवणार? मला आता मात्र तिचा खूप राग आला होता. मी भाग्यश्रीला रूमच्या बाहेर जाण्यास सांगितलं. भाग्यश्रीच्या डोळ्यात अश्रू आले होते. आता मात्र मला कसं तरी होत होतं. ती बाहेर गेली आणि खूप रडायला लागली. या सगळ्यात त्या बिचारीची काय चूक होती? ती तर माझा विचार करून माझा थकवा जाण्यासाठी हे सगळं करत होती. मी रूममधून बाहेर आलो आणि भाग्यश्रीच्या रूममध्ये गेलो. भाग्यश्रीच्या रूममध्ये जाऊन मी तिची माफी मागितली. खूप वेळ भाग्यश्री शांत होती. त्यानंतर ती म्हणाली की मी हे फक्त तुमच्यासाठीच करते. तेव्हा मी तिला म्हणालो, मला माफ कर, माझ्यासोबत रूममध्ये चल आणि माझी मालिश करून दे, मी खूप थकलो आहे. भाग्यश्री माझ्यासोबत माझ्या रूममध्ये आली. तेल लावून माझी मालिश करू लागली. त्यानंतर जे काही घडलं त्याने मी मात्र हैराण झालो होतो. जवळपास अर्ध्या तासानंतर भावना आतमध्ये आली होती. ती खूपच चिडली होती. तिने भाग्यश्रीचा हात पकडला आणि तिला जमिनीवर ढकलून दिलं. तिच्यासोबत तिचे आई वडीलही होते. हे सगळं बघून मी हैराण झालो होतो. मी म्हणालो की भावना, हे सगळं तू काय करत आहेस? तेव्हा ती मला म्हणाली की तुमच्या दोघांचं काहीतरी नक्कीच चाललं आहे आणि तुम्ही माझ्यापासून हे सगळं लपवून मला वेडं बनवत आहात. खूप दिवस झाले मी नोटीस करते की ही भाग्यश्री तुला जास्त चिटकत आहे. मी भावनाला म्हणालो की तू वेडी झाली आहेस का? आणि थोड्या वेळापूर्वी तूच तर म्हणाली होतीस की भाग्यश्रीकडून मालिश करून घे, तिच्या हातामध्ये जादू आहे, आणि आता वेड्यासारखी का करत आहेस? भावना तिच्या मम्मी पप्पांना बोलत होती की बघा मम्मी पप्पा, कोणती मुलगी म्हणेल की तिच्या नवऱ्याला दुसऱ्या मुलीकडून मालिश करून घे?
ही दोघं मला खूप दिवसांपासून वेडं बनवत आहेत. या दोघांचं नक्कीच काहीतरी चालू आहे. जेव्हा मी माहेरी जाते तेव्हा ही दोघं खूप खुलून बोलत असतात. या गोष्टी ऐकून तिच्या मम्मी पप्पांना तिच्यावर विश्वास बसला होता. ते दोघेही माझ्यावर खूप चिडले होते. भावनाच्या मम्मीने भाग्यश्रीचा हात पकडला आणि म्हणाली की या मुलीला घराच्या बाहेर काढा. तेव्हा मी तिच्या मम्मीला म्हणालो की तुमची मुलगी खोटं बोलत आहे. भाग्यश्री आणि माझं असं काहीच नाही. हे जे काही होतं ते तुमच्या मुलीच्या डोळ्यासमोर होतं. यामध्ये भाग्यश्रीची काहीच चूक नाही. भावनाने आणि तिच्या मम्मीने माझी एकही गोष्ट ऐकून घेतली नाही. त्यांनी भाग्यश्रीचा हात पकडून जबरदस्तीने तिला घराच्या बाहेर काढलं. भावनाचे पप्पा म्हणाले की या मुलीला जर तू घराच्या बाहेर काढलं नाहीस तर आम्ही आमच्या मुलीला आमच्यासोबत घेऊन जाऊ आणि तुला आमच्या मुलीला घटस्फोट द्यावा लागेल. मी माझ्या घराला बर्बाद करू शकत नव्हतो. मला चांगलंच माहीत होतं की हे सगळं भावनानेच घडवून आणलं आहे. मी शांत राहिलो. मी खूप दिवस भावनाशी काहीच बोललो नाही. भाग्यश्री आमच्या घरातून गेली होती. मला माहीतही नव्हतं की ती बिचारी कशी असेल आणि कुठल्या परिस्थितीमध्ये असेल. तिचं या जगात आमच्याशिवाय कोणीच नव्हतं. मला नेहमी तिची काळजी वाटत असायची. मी फक्त भावनासाठी शांत होतो, कारण मी तिच्यावर खूप प्रेम करत होतो. मला वाटत नव्हतं की माझी पत्नी मला सोडून जावी. त्यामुळेच मी भाग्यश्रीला थांबवण्याचा प्रयत्न केला नव्हता. हीच माझी सगळ्यात मोठी चूक होती की मी त्या निर्दोष मुलीवर आरोप लावले होते. हे सगळं मी माझ्या डोळ्यांनी बघत होतो, तरीही मी काही करू शकत नव्हतो. मला आता इतकं बेचैन होत होतं की मला रात्री नीट झोपही येत नव्हती, कारण ती निर्दोष असूनही तिच्यावर खूप घाणेरडे आरोप लावले गेले होते. मला आता तिची खूप काळजी वाटत होती की ती कुठे गेली असेल आणि कुठे जेवत असेल. या सगळ्या गोष्टीला आता 2-3 दिवस होऊन गेले होते. मी आता भाग्यश्रीला शोधण्यासाठी निघालो होतो. भाग्यश्रीला मी खूप ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न केला, पण मला ती कुठेच दिसत नव्हती. ते मी मंदिरामध्ये प्रार्थना करण्यासाठी गेलो की मला लवकरात लवकर भाग्यश्री सापडू दे. प्रार्थना करता करता माझी नजर एका मुलीवर पडली. ती दुसरी तिसरी कोणी नसून भाग्यश्री होती. ती ही मंदिरामध्ये प्रार्थना करत होती. तिला बघून मी खूप खुश झालो. मी तिला म्हणालो की भाग्यश्री, प्लीज माझ्यासोबत घरी चल. भाग्यश्रीच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते. ती मला म्हणाली की तुम्ही तुमचं घर वाचवा. त्यानंतर तिने जे काही मला सांगितलं ते ऐकून मात्र माझ्या पायाखालची जमीनच सरकली. भाग्यश्रीने सांगितलं की तुमची पत्नी एक फ्रॉड बाई आहे. मला माहीत आहे की तुमचा या गोष्टीवर विश्वास नाही बसणार, पण त्या दिवशी तिने जे काही केलं होतं ते तुम्हाला वेडं बनवण्यासाठी केलं होतं. तिला तिच्या आईवडिलांसमोर फक्त तुला चुकीचं साध्य करायचं होतं. तिला तिच्या आईवडिलांना पटवून द्यायचं होतं की आपल्या दोघांमध्ये काहीतरी चालू आहे.
आणि त्यांना पटवून देण्यासाठीच तिने हा सगळा ड्रामा केला होता. तुम्हाला तर हेही माहीत नाही की तुमच्या पत्नीचं बाहेर अफेअर चालू आहे. ही गोष्ट तिच्या आई वडिलांना माहीत नाही की ती मुलगी त्या मुलाशी लग्न करू इच्छित आहे. त्या दोघांची नजर तुमच्या फक्त प्रॉपर्टीवर आहे. काही दिवसांपूर्वीच पेपरवर भावनाने तुमच्याकडून सही करून घेतली होती. ते कोणत्याही NGOचे पेपर्स नव्हते, तर ते आपल्या प्रॉपर्टीचे पेपर्स होते. तिने तुमची प्रॉपर्टी तिच्या नावावर करण्याचा प्रयत्न केला होता. मी भाग्यश्रीला विचारलं की हे सगळं तुला कसं माहीत आणि हे सगळं तू एवढ्या विश्वासाने कसं सांगू शकतेस? तेव्हा भाग्यश्री मला म्हणाली, तुमची मम्मी मरण्याआधीच मला ही गोष्ट माहीत होती, कारण तुम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये जायचा तेव्हा तुमची पत्नी तिच्या बॉयफ्रेंडसोबत बोलत असायची. एक दिवस मी तिचं सगळं बोलणं ऐकलं होतं. मी तुम्हाला ही गोष्ट सांगण्याचा खूप प्रयत्न केला होता, पण तुम्ही मात्र तुमच्या पत्नीच्या प्रेमात इतके आंधळे झाला होता की मला माहीत होतं तुम्ही माझ्या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही. तुमच्या पत्नीला असं वाटायचं की तिच्या बॉयफ्रेंडला भेटायला घरी बोलवावं, पण तुमच्या आईमुळे, घरात कामाला असणाऱ्या खूप साऱ्या नोकरांमुळे ती बोलवू शकत नव्हती. जसं तुमच्या मम्मी गेल्या त्याच्या काही दिवसानंतरच तिने घरातल्या सगळ्या नोकरांनाही काढून टाकलं. मलाही ती खूप कामं सांगायची. स्वतः तिच्या बॉयफ्रेंडला तिच्या रूममध्ये घेऊन त्याच्यासोबत वेळ घालवायची. मला खूप वाटत होतं की तिला रंगेहात पकडावं, पण मी असं केलं नाही, कारण तुम्ही तिच्यावर खूप प्रेम करत होता. तुम्हाला हे सगळं सहन झालं नसतं. त्यामुळे मला असं वाटत होतं की जसं चाललंय तसं चालू दे. मला आता भाग्यश्री जे काही सांगत होती त्यावर विश्वासच बसत नव्हता. मी तिला म्हणालो की माझा या गोष्टीवर विश्वास नाही. तर भाग्यश्री मला म्हणाली की तुमची पत्नी एका वकिलासोबत तुमची घरी वाट बघत असेल, कारण तुम्ही तर पेपरवर सही केली आहे. तुमची सगळी प्रॉपर्टी आता तुमच्या पत्नीच्या नावावर आहे. हे ऐकून मात्र मी खूप हैराण झालो. मी भाग्यश्रीला म्हणालो की माझ्यासोबत घरी चल. भाग्यश्रीने घरी यायला साफ नकार दिला. मी तिला म्हणालो की मला इतकं सगळं सांगितलं आहेस, मी तिथे जाऊन जर कोणत्या संकटात अडकलो तर तिथून आता मला तूच बाहेर काढू शकशील. ही गोष्ट ऐकून ती माझ्यासोबत येण्यास तयार झाली. जसं मला भाग्यश्री बोलली होती ते सगळं खरं होतं. आम्ही जसं घरी पोहोचलो तसं एक वकील माझ्या पत्नीसोबत माझी वाट बघत होता. माझी पत्नी मला म्हणाली की आता तू तुझं सामान उचल आणि या घराच्या बाहेर हो. आता मला विश्वास बसला होता की जे काही भाग्यश्रीने मला सांगितलं होतं ते सगळं काही खरं होतं. तिथे भावनाचा बॉयफ्रेंडही हजर होता. मी तिला म्हणालो की हे सगळं तू खोटं नाटक माझ्या प्रॉपर्टीसाठी केलंस. तुझं माझ्यावर कधीच प्रेम नव्हतं. खूप दिवसांपासून तूच मला धोका देत आली आहेस. भावना माझ्या डोळ्यांसमोर तिच्या बॉयफ्रेंडचा हात पकडून उभी होती आणि म्हणाली की मी तुझ्यावर प्रेम करत नाही आणि तुझी सगळी प्रॉपर्टी घेण्यासाठी मी हे सगळं करत होते. त्यासाठीच मी माझ्या आई वडिलांच्या नजरेत तुला खोटं पाडलं होतं. तू आता पटकन बॅग पॅक कर आणि या घरातून निघून जा. मी म्हणालो की मी तुला कधीच घटस्फोट देणार नाही. मला कधीच वाटलं नव्हतं की तू या पातळीला जाशील. मला आता भावनाचा खूप राग आला होता.
मी तिच्यावर हातही उचलणार होतो, तेव्हा भाग्यश्रीने माझा हात पकडला आणि ती म्हणाली की सचिन, घराच्या बाहेर पडण्याची वेळ आपली नाही तर या लोकांची आहे. तुझ्या पत्नीने प्रॉपर्टीच्या पेपरवर सही तर करून घेतली होती, पण ते पेपर खोटे होते. ही गोष्ट ऐकून मात्र भावना हैराण झाली. भाग्यश्री म्हणाली की मला तुझ्या प्लॅनिंगबद्दल आधीच माहीत होतं. जेव्हा जेव्हा तू तुझ्या बॉयफ्रेंडसोबत बोलायचीस तेव्हा मी तुझ्या सगळ्या गोष्टी ऐकायचे. त्यामुळे प्रॉपर्टीचे नकली पेपर्स मी आधीच तयार करून ठेवले होते. मला माहीत होतं की ज्या दिवशी तू हे पेपर सचिनकडून सही करून घेशील त्याच वेळेस मी हे ओरिजिनल पेपर्स आणि नकली पेपर्स एक्सचेंज करेल आणि तू सचिनची नकली पेपरवर सही घेतलीस. हे सगळं ऐकून मात्र भावना खूप घाबरली होती. मी खूप हैराण होऊन भाग्यश्रीकडे बघत होतो. आजपर्यंत घराचा सांभाळ भाग्यश्रीने केला होता, पण आज तिने माझी संपूर्ण प्रॉपर्टी देखील वाचवली होती. भावनाला आणि तिच्या प्रियकराला पोलिसांच्या हवाले केलं. मी भाग्यश्रीची माफी मागितली आणि तिचे आभारही मानले. खरंच तिने माझी खूप मदत केली होती. भाग्यश्री म्हणाली की मी तुझ्यावर लहानपणापासूनच खूप प्रेम करत होते, पण मी तुला या गोष्टीबद्दल कधीच सांगितलं नाही आणि माझी हिंमतही झाली नाही. मलाही भीती वाटत होती की तू या गोष्टीसाठी नकार दिलास तर मला या घरात थारा नाही. तर तूही माझ्यासारख्या मुलीशी कसं लग्न करू शकत होतास? मला हेही माहीत होतं की तू तुझ्या पत्नीवर खूप प्रेम करतोस, त्यामुळेच मी तुला सांगायचा प्रयत्नही केला नाही. मी म्हणालो की हे जर तू माझ्या लग्नाच्या आधी मला सांगितलं असतंस तर नक्कीच माझ्या मनात तुझ्याशी लग्न करण्याचा विचार आला असता आणि हे सगळं काहीच झालं नसतं. पण तू माझ्याशी आता लग्न करू शकतेस का? जे झालं ते सगळं विसरून जा. हे सगळं बोलणं ऐकून भाग्यश्री खूप खुश झाली. मी भाग्यश्रीसोबत लग्न केलं. आता आम्ही दोघं खूप खुश आहोत. भावनाला आता जामीन मिळाला होता. तसं ती माझ्या घरी आली आणि तिने माझे आणि भाग्यश्रीचे पाय धरून माफी मागितली. पण मला तिच्यावर विश्वास ठेवायचा नव्हता. मी तिला घराबाहेर हाकलून दिलं, कारण मी माझ्या बायकोसोबत खूप खुश होतो.